तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी इथं आज आलेलो आहे टोमॅटो या पिकाच्या प्लॉटमध्ये. इथं तुम्ही पाहू शकता पूर्णपणे हा जो प्लॉट आहे तर टोमॅटो या पिकाचा आपल्याला इथं पाहायला मिळतो. नेमकं टोमॅटो या पिकाची आपल्याला लागवड कशा पद्धतीनं तिथं करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात परंतु महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एकदा लाईक करून घ्या. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपण जानेवारी महिन्यापासून एप्रिल महिन्यापर्यंत जो काही टोमॅटो या पिकाची तिथं लागवड करू शकतो. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लागवडीचं अंतर आपल्याला किती ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपल्याला अडीच फुटाच्या आसपासचा जो काही बेडचा टॉप आहे तर तो तिथं निवडणं गरजेचं आहे. म्हणजे जो बेडचा टॉप असणार आहे शेतकरी मित्रांनो, तर तो टॉप आपल्याला अडीच फुटाच्या आसपास सपाट लेवलने तिथं ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे दोन ओळीतील किंवा दोन बेडचं जे सेंटर टू सेंटर डिस्टन्स आहे तर ते बऱ्यापैकी आपल्याला चार साडेचार फुटाच्या आसपास ठेवायचं आहे. जर तुम्हाला शेतकरी मित्रांनो सिंगल ओळ लावायची असेल तर तुम्ही चार फूट ठेवलं तरी चालेल. जर तुम्हाला डबल ओळ आपल्याला मल्चिंग पेपरवरती लागवड करायची असेल तर तुम्हाला तुम्हाला पाच फूट जे काही दोन बेडच्या सेंटरचं अंतर आहे तर ते ठेवणं गरजेचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता लाईव्हमध्ये ही आपल्या शेतकऱ्याने जी काही सिंगल ओळ पद्धतीनं आपल्याला या टोमॅटो पिकाची तिथं लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तर तो म्हणजे आपल्याला नेमकं कोणत्या वाणाची तिथं निवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, भरपूर सारे वाण आहेत, मी तुम्हाला लाईव्हमध्ये वाटल्यास स्क्रीन शेअर करून दाखवत आहे. मित्रांनो, भरपूर सारे वाण आहेत, परंतु तुमच्या अनुभवानुसार, तुमच्या शेतकऱ्याच्या तुमच्या भागातील अनुभवानुसार इतर शेतकऱ्यांशी चर्चा करून आपल्याला चांगल्या दर्जेचं जे काही वाण आहे, आता उन्हाळ्यामध्ये वेगळे वाण असतात, पावसाळ्यामध्ये आपल्याला वेगळे वाणं तिथं चालू असल्याचं पाहायला मिळतं. तर मित्रांनो, याच्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा एक प्रॉब्लेम आपल्याला कधी कधी टोमॅटो या पिकामध्ये आलेला पाहायला मिळतं. तर तो प्रॉब्लेम काय आहे तुम्ही इथं पाहू शकता. सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस आपण टोमॅटोची रोपं आणून लावतो तर कधी कधी जे रोप आहे शेतकरी मित्रांनो तर ते आपल्याला सुकून गेलेलं तिथं पाहायला मिळतं, अचानक जळ झालेली पाहायला मिळते. शक्यतो पावसाळ्याच्या काळाचा जर आपण विचार केला तर पावसाळ्यामध्ये कोलर रोट किंवा डॅम्पिंग ऑफ अशा ज्या समस्या आहेत तर या समस्यामुळं आपल्या टोमॅटो या पिकाची रोपं मोडू शकतात. परंतु उन्हाळ्याच्या काळामध्ये होतं काय, आकस्मिक जी मर आहे आपल्याला टोमॅटो पिकाची तर ती तिथं झालेली पाहायला मिळते, ज्याला आपण डॅम्पिंग ऑफ असं म्हणू शकतो. आता होतं काय शेतकरी मित्रांनो, हा जो बेड आहे तर आपल्याला एकदम जो टॉपचा ज्यावेळेस आपण बेड तयार करतो तर शक्यतो अशी खडकाळ किंवा दगडाळ जी माती आहे किंवा दगडाळ जमिनीमध्ये तुम्ही शक्यतो टोमॅटो या पिकाची लागवड करू नका. मित्रांनो, होतं काय, जर आपला बेड असं सपाट प्लेन नसेल आणि मधोमध एखादी जर अशी सरी किंवा लाईन तिथं पडलेली असेल, एकदम असा सपाट बेड नसेल तर या मल्चिंग पेपरमध्ये अतिशय तीव्र जे आता दुपार एकदम मित्रांनो दोन अडीच वाजलेले आहेत, आपण उष्णता पाहू शकता, जास्त टेम्परेचर पडलेलं आहे मित्रांनो. आणि या मल्चिंग पेपरच्या आतमध्ये जी काही हीट उष्णता निर्माण होते तर ती इथून ह्या होलमधून बाहेर पडलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या होलमधून बाहेर पडताना पूर्णपणे सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस आपलं टोमॅटो पीक एकदम नाजूक अवस्थेत असतं, आपण नर्सरीतून आणल्या आणल्या तिथं कंट्रोल इन्व्हायरमेंटमध्ये आपण नर्सरीमध्ये ठेवतो, त्याच्यानंतर अचानक इथं आणल्यामुळे हे जे टेम्परेचर आहे, ही जी गरम हवा आहे मित्रांनो, तर ती खोडाला तिथं लागलेली आपल्याला पाहायला मिळते आणि हा डॅम्पिंग ऑफचा प्रॉब्लेम तिथे येऊ शकतो. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो शक्यतो तुम्ही टोमॅटो या पिकाची लागवड करताना एकदम प्लेन सपाट आपल्याला जो काही बेड आहे तर तो निवडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता जे साईडला आपल्याला दोन्ही साईडला मक्का या पिकाची लागवड केलेली पाहायला मिळते. जो टोमॅटो या पिकाचा प्लॉट असणार आहे शेतकरी मित्रांनो, अशा ठिकाणी निवडा ज्या ठिकाणी चारही बाजूला आपल्याला मोठे कोणतरी समजा आता केळी आहे, पपई आहे किंवा तिथं मक्का आहे यांसारखे पिकं तिथं असणं गरजेचं आहे. त्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे जी काही गरम हवा येते मित्रांनो तर ती डायरेक्ट आपल्याला टोमॅटो प्लॉटवरती न येता बाकीची जी पिकं आहेत मित्रांनो तर तिथं थोकवली जाईल, थांबली जाईल आणि एकंदरीत जास्त गरम डायरेक्ट वाफा आपल्या टोमॅटो पिकाच्या प्लॉटमध्ये येणार नाही. आणि मित्रांनो शक्यतो जर जमलं तर हा डॅम्पिंग ऑफचा किंवा आकस्मिक मरचा प्रॉब्लेम थांबवण्यासाठी तुम्ही जे काही ग्लास असतात, रेडीमेड ग्लास, चहाचे कप आपण त्याला म्हणूया थोडक्यात, तर चहाचे कप आपल्याला आपल्या मल्चिंग पेपरवरती, तर चहाच्या कपामध्ये आपल्याला जो कप आहे तर त्याचं खालचं बूड काटून आपल्याला आपल्या टोमॅटो या पिकाच्या संरक्षणासाठी तिथं लावणं गरजेचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे नियोजन तुम्ही सुरुवातीच्या काळात टोमॅटो या पिकासाठी तिथं करू शकता. आणि निश्चितच बेसल डोस कोणता देणं गरजेचं आहे, फवारणी व्यवस्थापन सुरुवातीच्या काळातलं मी लवकरात लवकर तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत रामराम.